सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा जिल्ह्यात पेरणीयोग्य पाऊस पडत असल्याने शेतकरीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यातच यावर्षी मान्सून लवकरच आल्यामुळे शेतीच्या मशागतीची सुरुवात लवकरच झाली. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून चांगलाच पाऊस पडत असून पेरणीला सुरुवात झाली आहे. मागील बरेच दिवसापासून पेरणीयोग्य पाऊस झाला नव्हता, परंतु 2 दिवसापासून जिल्ह्यात चांगला पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. खामगाव तालुक्यातील बरेच ठिकाणी चांगला पाऊस पडत असून शेतकरी यावर्षी जास्त सोयाबीनची पेरणी करत असून पेरणीला सुरुवात झाली आहे. यातच शेतकरी पेरणी यंत्राने पेरणी करत आहे. तर शेतकरी नेते तथा जिल्हा उपप्रमुख निलेश देशमुख, विद्यार्थी सेना शिवसेना यांनी आज हिवरा बुद्रुक येथे आपल्या शेतात पारंपरिक पद्धतीने बैलजोडीवर पेरणीला सुरुवात केली व तेथे चांगल्या प्रकारे पाऊस पडला आहे, तेथेच पेरणी करावी. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.